पालघरमधील जव्हार वाळवंडा गावाजवळ आयसर टेम्पो आणि महिंद्रा मॅक्स गाडीचा भीषण अपघात, 3 जण ठार तर 7 जण गंभीर जखमी. विरार येथे जीवदानी मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या गाडीचा भीषण अपघात झाला असून या अपघातात नाशिकमधील दिंडोरी आंबेगण येथील 3 भाविकांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 7 भाविक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जव्हार येथील पतंगशाह कुटीर रुग्णालय आणि नाशिक येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जव्हार विक्रमगड मार्गावरील वाळवंडा गावाजवळ जीप आणि आयसर टेम्पोमध्ये हा भीषण अपघात झाला असून या अपघातात जीपचा चक्काचूर झाला आहे. जीपमधील सर्व प्रवासी हे नाशिकमधील दिंडोरी आंबेगण येथील असून ते विरार येथील जीवदानी मातेच्या दर्शनासाठी जात असताना हा भीषण अपघात झाला आहे. गंगूबाई दशरथ कोरडे, निवृत्ती गणपत पागे, सुंदराबाई निवृत्ती पागे या तिघांचा अपघातात मृत्यू झाला असून आणखी 7 जण गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांच्या मदतीने पोलीस प्रशासनाने मदत कार्य सुरू केलं असून जखमींना उपचारासाठी रुग्णालयामध्ये हलविण्यात आले आहे.
काय सीट खालती अडकली.
आता करा बरोबर.
दरवाजा ओपन.
टाइम दिले ना तिकडनं? टाइम दिले ना? टाइम द्या, टाइम द्या, ही टाइम द्या इकडनं, ही टाइम द्या ना इकडनं, इकडे द्या.